नमस्कार सर्वांना. सद्गुरुनाथ महाराज की जय. स्वामी समर्थ महाराज की जय. चातुर्मास निमित्ताने माझे लेखन माझे अभिवाचन या उपक्रमात आपण स्वामी समर्थविषयक भक्ती कविता, दासगणू वाङ्मय दर्शन हे क्रमशः वाचन आपल्यासमोर मी सादर करत आहे. यातीलच या पुढचा म्हणजे आजचा व्हिडिओमध्ये स्वामी समर्थाविषयीच्या दोन भक्ती कविता मी सादर करतो आहे. या पहिल्या कवितेचं शीर्षक आहे द्यावी नवी दृष्टी गुरुराया. द्यावी नवी दृष्टी गुरुराया. हरिनामाची हो गोडी थोडी, हरिनामाची हो गोडी थोडी, लागू दे हो आम्हा गुरुराया. हरिनामाची हो गोडी थोडी, लागू दे हो आम्हा गुरुराया. सुख लोलूप झालोत अवघे, सुख लोलूप झालोत अवघे, झिजू दे जीव हा गुरुराया, झिजू दे हा जीव गुरुराया. उपकाराची तुमच्या कधी नाही जाणीव आम्हा अजुनी, उपकाराची तुमच्या कधी नाही जाणीव आम्हा अजुनी. अज्ञ जडजीव आम्ही सारे, अज्ञ जडजीव आम्ही सारे, टाका प्रकाश आत आमच्या गुरुराया, टाका प्रकाश आत आमच्या गुरुराया. स्वतःसाठी जगणे नसावे, इतरांसाठी आम्ही जगावे. स्वतःसाठी जगणे नसावे, इतरांसाठी आम्ही जगावे. उमज पडावा मनास आमच्या, उमज पडावा मनास आमच्या, द्याहो दृष्टी नवी गुरुराया, द्याहो दृष्टी नवी गुरुराया. दुसरी रचना शीर्षक आहे प्रेरणा द्यावी सदा समर्था. भले कुणाचे जमले नाही, वाईट नको कुणाचे कधी. भले कुणाचे जमले नाही, वाईट नको कुणाचे कधी. समज यावी याची मनाला, समज यावी याची मनाला, विसर नको याचा समर्था, विसर नको याचा समर्था. शब्द असावे ऐसे आमचे, शब्द असावे ऐसे आमचे, होऊ नये त्यामुळे अनर्थ. ताबा राहण्या जिभेवरती, प्रेरणा द्यावी सदा समर्था, प्रेरणा द्यावी सदा समर्था.
स्वसाठी जगणे आम्हा येते, स्वसाठी जगणे आम्हा येते, आता जगू इतरांसाठीही, आता जगू इतरांसाठीही. जाणीव हीच मनी जागवा, जाणीव हीच मनी जागवा, कळून येण्या जीवनाचा अर्था, कळून येण्या जीवन अर्था. भले कुणाचे जमले नाही, वाईट नको कुणाचे कधी, समज यावी याची मनाला, विसर नको याचा समर्था. प्रेरणा द्यावी स्वामी समर्था, प्रेरणा द्यावी स्वामी समर्था. सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. या उपक्रम कसा वाटतोय? अभिप्राय, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नव्या एपिसोडमध्ये. जय सद्गुरुनाथ महाराज की जय.